एका गावात एक विधवा आंधळी स्त्री राहत होती. तिला एक मुलगा होता, ज्याच्या संगोपनाची संपूर्ण जबाबदारी तिच्या खांद्यावर होती. तिला आपल्या मुलाला शिकवून मोठा माणूस बनवायचं होतं. त्यामुळे त्याला शहरातील सर्वोत्तम शाळेत दाखल केले. तिने आपल्या मुलाच्या शाळेची फी भरावी म्हणून रात्रंदिवस मेहनत केली. मुलाच्या शाळेतील मुलांना त्याच्या आईबद्दल माहिती होती. सर्वांनी त्याला आंधळीचा मुलगा म्हणत चिडवायचे. हे पाहून मुलगा खूप अस्वस्थ झाला. त्याला आईची लाज वाटू लागली. तो तिच्यासोबत कुठेही जायला लाजू लागला. मुलगा मोठा झाल्यावर त्याला शहरात चांगली नोकरी मिळाली. त्याने आईला वचन दिले की तो तिला शहरात घर मिळवून देईल. पण शहरात गेल्यावर तो परत आलाच नाही. त्याची आंधळी आई त्याची वाट पाहत राहिली. कित्येक महिने उलटले, मुलाची बातमी नव्हती. एके दिवशी तिला ते सहन झाले नाही आणि ती आपल्या मुलाला भेटायला शहरात पोहोचली. विचारत विचारत तिने मुलाचे ऑफिस गाठले. तेथे सुरक्षा रक्षकाने तिला अडवले. आंधळ्या महिलेने गार्डला तिच्या मुलाचे नाव सांगितले आणि गावातून कोणीतरी भेटायला आले आहे हे सांगायला सांगितले. गार्डने जाऊन आपल्या मुलाला सांगितले. मुलाने आपू ऑफिसच्या खिडकीतून पाहिले तेव्हा त्याला त्याची आई गेटबाहेर उभी असलेली दिसली. आईमुळे त्याला ऑफिसमध्ये सगळ्यांसमोर लाजिन लाजीरवाणे व्हायचे नव्हते. आपण कार्यालयात नसल्याचे सांगितले. आंधळी महिला तेथून निघून गेली. संध्याकाळी मुलगा ऑफिसमधून घरी जाण्यासाठी निघाला. वाटेत एका ठिकाणी मोठी गर्दी जमली होती. त्याने आपली कार थांबवली आणि जमावाजवळ गेला. रस्त्याच्या मधोमध त्याची आई मरलेली दिसली. तिच्या हातात एक पत्र होते, ज्यामध्ये असे लिहिले होते, मुला, मला तुझ्याकडून बातमी मिळून खूप दिवस झाले. मला काळजी वाटत होती म्हणून मी तुला भेटायला आले. तू आता मोठा माणूस झाला आहेस. आता तुला भेटणे माझ्या नशिबात नसेल, पण मी तुझ्यासाठी खूप आनंदी आहे. तू फक्त तुझीच नाही तर माझेही स्वप्न पूर्ण केलेस. मी तुझी प्रगती पाहू शकत नाही याबद्दल क्षमस्व. तर लहानपणी तुझ्या डोळ्यात तार घुसला नसता आणि तुला डोळे द्यायला लागले नसते तर तुझी प्रगती माझ्या डोळ्यांनी पाहून मी शांतपणे मरण पत्करले असते.
तुझी आंधळी आई. हे वाचून तो मुलगा ढसाढसा रडू लागला. ज्या आंधळ्या आईची त्याला लाज वाटत होती त्याच्यासाठी तिने किती मोठा त्याग केला होता. त्याला पश्चाताप वाटत होता आणि आयुष्यभर स्वतःला माफ करू शकला नाही. तुम्हाला एक गोष्ट आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.